सर्वांना नमस्कार. आज दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्ती यामध्ये सुधारणा करणारा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तसेच तात्काळ भरती प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. याबद्दल सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता आत्ताचा हा व्हिडिओ. शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. या अंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता गुणांकनाची पद्धत होती, त्या पद्धतीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. या सुधारित पद्धतीने आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच रिक्त पद भरती तात्काळ सुरू करण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. यापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन नियुक्तीचे आदेश निर्गमित झाले असतील किंवा गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केली असेल तर त्यांची प्रक्रिया पुढे चालत राहील. मात्र इतर सर्व प्रक्रियांना स्थगित करण्यात येत आहे आणि त्या भरती प्रक्रिया रद्द करून आज प्राप्त शासन निर्णयाप्रमाणे नव्याने भरती प्रक्रिया सुरू करायची आहे. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या या भरती प्रक्रियेमध्ये एकूण 100 गुणांची गुणवत्ता यादी तयार करायची आहे. या गुणवत्ता यादीतील 80 गुणांकरिता भारांश पुढीलप्रमाणे आहे. संबंधित उमेदवाराने इयत्ता 12वीमध्ये 80% जास्त गुण प्राप्त केलेले असतील तर त्यांना 60 गुणांचा भारांश द्यायचा आहे. इयत्ता 12वीमध्ये 70.01% ते 80% गुण प्राप्त केले तर 55 गुणांचा भारांश द्यायचा आहे. 60.01 ते 70% या दरम्यान इयत्ता 12वीची टक्केवारी असेल तर 50 गुणांचा भारांश द्यायचा आहे. 50.01 ते 60% इतके गुण इयत्ता 12वीला प्राप्त केलेले असतील तर 45 गुणांचा भारांश द्यायचा आहे. 50% ते 40% या प्रमाणात गुण तर 40 गुणांचा भारांश देणार आहे. याचाच अर्थ अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या गुणवत्ता यादीमध्ये सर्वाधिक महत्त्व हे इयत्ता 12वीमध्ये प्राप्त टक्केवारीला देण्यात आलेले आहे. संबंधित उमेदवार जर पदवीधर असेल, अर्थात BA, BSc किंवा BCom किंवा या पद्धतीची बॅचलर डिग्री प्राप्त केलेली असेल तर त्यांना अतिरिक्त 10 गुणांचा भारांश प्राप्त होईल. त्यानंतर जर कोणी पदव्युत्तर पदवी प्राप्त केली असेल, उदाहरणार्थ MA, MSc किंवा MCom आणि अशा डिग्री असतील तर 4 गुण द्यायचे आहेत. ज्या उमेदवारांनी D.Ed अभ्यासक्रम पूर्ण केलेला असेल त्यांना 2 गुणांचा भारांश अतिरिक्त प्राप्त होणार आहे. ज्या उमेदवारांनी B.Ed केलेलं असेल त्यांना 2 गुणांचा भारांश प्राप्त होणार आहे. MSc IT ही संगणकाची परीक्षा उत्तीर्ण केलेल्या उमेदवारांना अतिरिक्त 2 गुणांचा भारांश प्राप्त होणार आहे. या पद्धतीने प्रत्येक उमेदवाराला किती 80पैकी किती गुण प्राप्त होतात हे कॅल्क्युलेट केले जाणार आहे.
त्यानंतर 20 गुणांकरिता विधवा किंवा अनाथ उमेदवार असेल तर त्यांना 10 गुण प्राप्त होणार आहेत. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गातील उमेदवारांना 5 गुण द्यायचे आहेत. इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग यांना 3 गुण द्यायचे आहेत. angavadi sevika किंवा madatanis किंवा मिनी angavadi sevika म्हणून कमीत कमी 2 वर्षांचा अनुभव असेल तर 5 गुण द्यायचे आहेत. या पद्धतीने 20 गुणांचा भारांशापैकी प्रत्येक उमेदवाराला काही गुण प्राप्त होतील. त्या निकषाप्रमाणे 80 पैकी प्राप्त गुण आणि या निकषाप्रमाणे प्राप्त 20 पैकी गुण यांची टोटल करून 100 पैकी जितके गुण प्राप्त होतील त्याप्रमाणे गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. व आनंदाची बाब म्हणजे angavadi sevika आणि अंगणवाडी madatanis यांची भरती तात्काळ सुरू करण्यात येणार आहे. ही माहिती आपल्या परिचयातील अधिकाधिक गरजवंतांपर्यंत प्रसारित करा. लवकरच भेटूया शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.